नमो बुद्धाय, जय भीम. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dnyanjyoti. है ना, मला खूप काही आपल्याला सांगायचं आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. या गोष्टीची मला खूप चांगल्या रीतीने कल्पना आहे. त्याचसोबत याही गोष्टीची कल्पना आहे का मी जी अडचणीत आहे, हे जरी मी याच्यात आहे, दुःखात आहे, पण त्याचसोबत तेवढी जेव्हापासून मी आपल्याला सांगत आहे तेव्हापासून माझ्याविषयी आपल्या मनामध्ये काळजी आहे का बाबा अशी कोणती अडचण आहे का ज्यामध्ये मला सुचत नाही का सुचेनासं झालेलं आहे, तर कशा प्रकारचं मला मदत करता येईल बाबा, आपल्याला मदत करता येईल आपल्या व्यक्तीला, ही काळजी आपल्या ला आहे. या गोष्टीची मला कल्पना आहे, खरंच कल्पना आहे. म्हणून तर मी वारंवार आपल्याला म्हणते, म्हणते नाही म्हणत आहे की अगदी म्हणजे मी शब्द बोलायला सुरुवात केली तेव्हापासून माझ्या एक सावली म्हणून आपल्या लोकांची जी हिंमत आहे, आपली जी मला साथ आहे, आपलं जे माझ्या प्रेम आहे, माझ्याविषयी जी काळजी आहे, ही कायमची माझ्यासोबत असू द्या. कारण ही जी आपली साथ माझ्यासाठी खूप मोठी हिंमत देऊन जाते. आणि एक आतापर्यंत कसं एक दुनियादारीमध्ये सगळ्याच गोष्टी हे नाही करतायत, पण खरंच मी तुटलेली होती. आणि जरी म्हणजे मला सगळ्या गोष्टी असं म्हणजे कसं प्रत्येकाच्या स्वभावानुसार आपलं हे एक राहते, तर सहसा मला मन मोकळं व्हायला नाही जमत होतं. पण आपल्या सगळ्यांच्या काळजीपोटी, प्रेमापोटी, साथीपोटी मला नक्कीच प्रोत्साहन मिळत आहे. आणि मी नक्कीच जसा मला वेळ म्हणजे रिलॅक्स होईल त्यावेळेस मला आपल्याला हरेक माझ्या सुखादुखामध्ये सहभागी करायला मला नक्कीच आवडेल. सगळ्या गोष्टी मला शेअर करायला नक्कीच आवडेल. आणि मला खात्री आहे की मला आपण लोक आपली व्यक्ती म्हणून वाऱ्यावर नाही सोडणार आहात. कारण का ही एक आपल्या आपल्यातली खास ही गोष्ट आहे की जर साथ द्यायची म्हटलं तर आपली व्यक्तीला आपण लोक एक वाऱ्यावर नाही सोडत, ह्या गोष्टीची मला खूप चांगल्या रीतीनं कल्पना आहे आणि ओळख तर आपली हीच आहे का जर साथ द्यायची म्हटलं तर शेवटपर्यंत आपल्यात ही ओळख आहे का अडचणीमध्ये अडचण निघेपर्यंत आपली लोकांची साथ कायमची राहते. हाच आपल्यातला एक इतिहास आहे आणि ओळखसुद्धा आहे. त्याच्यामुळे मला भले म्हणजे लगेच नाही मिळत आहे आपल्याकडून साथ, पण जी काही माझ्याविषयीची जी आपुलकी आहे ह्या गोष्टी मला स्पष्टपणे जाणवते. त्याच्यामुळे दुःख पण वाटते की आता माझी लोकं माझ्यासोबत असूनसुद्धा जे काय गुंतागुंतीचं वातावरण माझ्याभोवती जाळं आहे त्याच्यातून मला चर्चा करायला जरी समजा लाईव्हवर हे केलं तर लाईव्हवर कसं एकतर दिवसभराच्या त्या कामाच्या याच्या इरिटेट झालं राहते, तर मला मग हलकंफुलकं असंच वातावरण राहायला हवं, सहज चर्चा व्हायला, तेवढंच थोडं मग मनावरचा ताण कमी पडेल हे असं वाटते. कारण का कायमस्वरूपी त्याच त्या याच्यामध्ये आहे ना, तर सांगायचं पण आहे, पण दिवसभराचा जो ताण राहतो ना तो ताण परत घ्यायची हिंमतच नाही राहत आहे माझ्यामध्ये. पण म्हणून मग ते थोडी लाईव्हवर फुलकं वातावरण राहावं बाबा, मनमोकळ्यानं सहजच अशाच चर्चा करूयात, कमीत कमी त्या चर्चेच्या माध्यमात लाईव्हच्या माध्यमातून जोडल्या जाते आणि आपण माझे परिवार आहात, तर त्यामुळे तुमच्याशिवाय मी कोणाला सांगणार आहे. म्हणूनच तर मग एक जशी एक काळजी तुम्हाला माझ्याविषयी जाणवते तर त्या गोष्टीची कल्पना होते, म्हणूनच मी पण वारंवार तुम्हाला म्हणत आहे का हीच साथ आणि हीच मदत आणि असंच प्रेम माझ्यावर आपलं कायमचं राहू द्या, जेणेकरून ज्या कंडिशनमध्ये मी आहे त्यातून मला निघण्यास मदत होणार आहे. आणि सोबत मी तर सगळ्या ह्या गोष्टी चर्चा तुमच्याशी करणारच आहे, पण त्याच्यासाठी जो दिवसभर मी त्या याच्यामध्ये वेळ घालवल्याच्या नंतर आहे ना, मला असं वाटतं का थोडा वेळ मी घ्यायला हवा, जो ताण परत सांगण्यातून हे होते तो घ्यायची हिंमत नाही राहत आहे. पण चर्चा तर नक्की आपण करणारच आहोत त्याहीविषयी. आणि दुसरी गोष्ट का आणखी मी आपल्याला हेच सांगत आहे का कायमचं आपण माझ्यावर असंच प्रेम, साथ.
आणि आपुलकी राहू द्या आणि भरपूर सपोर्ट करा. जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि प्रत्येक व्हिडिओ बघा, कारण का मला ह्याच्यातून सुद्धा आपल्या मदतीची खूप गरज आहे. मला माहीत व्हायला हवं का खरंच माझे व्हिडिओ बघून आहे ना किती आपली व्यक्ती म्हणून जुळतात, एक आपली व्यक्ती म्हणून जुळतात की एन्जॉयमेंट म्हणून मग सहज टाईमपासवाल्या लोकांकडे वेळ घालवण्यापेक्षा आपली लोकं, आपले लोकं कसा आपला हे होईल बाबा, ह्या गोष्टी व्हायला हवं. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आपल्या लोकांसाठी म्हणून मला सपोर्ट करा आणि मलाही अभिमान वाटायला पाहिजे का माझ्या ह्याच्यामध्ये काही नाही, मी सहज चर्चा करत आहे, पण आपले लोक एकत्र येत आहे. चॅनलच्या माध्यमातून का बरं नाही, पण एकत्र येत आहे. ह्या गोष्टीचा मलाही तेवढाच अभिमान वाटायला पाहिजे. मलाच नाही तर सगळ्यांना ह्या गोष्टीचा अभिमान वाटायला हवा, ना की एन्जॉयमेंटमध्ये नाच गाण्यामध्ये धावून न जाता माझ्या ह्याच्यामध्ये कुठलं हे नाही, साधी चर्चा करत आहोत. तर आपले लोक मला साथ म्हणून एक केवढा मोठा हिंमत म्हणून आहे. तर नक्की करा. जय हिंद.